मतदारसंघामध्ये झालेल्या आमदाराच्या कामावर आपण समाधानी आहात का?
नाही, नाराज आहो. आणि आमच्या आमदारांना अजून म्हणजे काही कोणतं काम भांडून आणलेलं नाही. फक्त ते सावडणं आणि माती करतात. बाकीचे जे अं, काय म्हणतात त्याले, शेतकऱ्याच्या हिताच्या कोणत्याच गोष्टी केलेल्या नाहीत अजून, मला तरी आढळत नाही. आणि सावडण मातीला मात्र अर्जंट हजर राहतात. रोडची समस्या आहे, मालेगाव ते एका आमचा रोड अजून खराब झालेला आहे. दहा खेप त्याला आम्ही निवेदनं दिले. पुन्हा शाळेच्या विद्यार्थ्याला जायला त्रास होते, पण त्याचं काही लक्ष नाही त्या गोष्टीवर. रोड मंजूर झाला का नाही झाला ते काय माहीत नाही मला, पण आम्ही त्याला निवेदनं वारंवार देऊन त्याने काही ते लक्ष दिलं नाही.
बरं, नवीन चेहरा म्हणून तुम्ही कोणाला पाहू इच्छिता, अमित दादांना की नकुल दादांना?
आता पंचवीस वर्ष का तीस वर्ष झाले त्याच्याच घरात वडील आमदार होते, ते आमदार आहेत, कॅबिनेट मंत्री राहिले त्याचे वडील, पण खेड्यापाड्यावर असं विशेष लक्ष नाही. आता पंधरा वर्ष झाले हेच आमदार आहेत. आता नवीन चेहरा पाहिजेत. नकुलदादा असो किंवा भाजपचा दुसरा कोणताही आमदार असो, जो भाजपवर येईल त्याला आम्ही मतदान करणार आणि निवडून देणार.